ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. 1946 साली महानवरात्र अष्टमीला सोलापूरच्या भक्तांसमवेत महाराज तुळजापूरला गेले. मंदिरात प्रचंड गर्दी होती. भस्मेंनी राजेशाही थाटात हट जाव असे म्हटले तर लोक बाजूला सरकले. भस्मे आणि महाराज देवीच्या गाभाऱ्यात गेले. वैशिष्ट्यपूर्ण सांकेतिक भाषेत महाराज देवीबरोबर बोलले. दोघेही बाहेर आले. मागच्या दरवाजात महाराज भस्मेंना म्हणाले, घोडा होना. भस्मे लगेच वाकले. महाराज भस्मेंच्या पाठीवर ऐटीत बसले. भस्मे महाराजांना घेऊन घोड्यासारखे धावू लागले. भारतीबुवांच्या मठात देवीच्या पलंगापर्यंत भस्मे वाऱ्यासारखे धावत गेले. इतर भक्त पण त्यांच्या मागे आले. तिथे कोणी भोपी नव्हता. महाराज म्हणाले, दरवाजा खोलो. तर भस्मेंनी चौकटीसह दरवाजा काढला. महाराज पलंगावर बसले. मधुबुवांना समोर बसवून त्यांची उजवी करंगळी कापून ते रक्त महाराजांनी कपाळी लावले. नंतर महाराज आणि भस्मे निघाले. महाराज पुन्हा घोडा म्हणाले. भस्मे घोडा झाले. महाराज पाठीवर बसले. दरवाजा काढल्याचे भोप्यांना कळले तेव्हा भोपे तलवारी घेऊन मारायला धावले. तेव्हा इतर भक्त म्हणाले, काढणारा तर पुढे निघून गेला, आता कोणाला मारणार? तशा स्थितीत महाराजांसह देवीला प्रदक्षिणा घालून सगळ्या पायऱ्या वेगाने चढून भस्मे रस्त्यावर आले. धन्य तो भक्त आणि धन्य तो देव. भस्मेंवर त्या दिवशी महाराजांची पूर्ण कृपा झाली. नंतर महाराज दादा फुलाऱ्यांच्या पाठीवर बसले, पण फुलारी मात्र महाराजांच्या ओझ्याने त्रस्त झाले. मग सगळे भोप्याच्या खोलीत उतरले. महाराज समचरण बसले होते. भस्मेंनी चरणावर मस्तक ठेवले. त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. ते ब्रह्मानंदात मग्न झाले. महाराजांनी इतरांना जेवणे उरकून घ्यायला सांगितले. भस्मे भानावर येऊन महाराजांसमोर बसले. एवढ्यात महाराज मोठ्याने ओरडले, हिंदुस्थान हिंदूंना दिला, पाकिस्तान यवनांना.
महाराजांचे हे भाकीत एक वर्षाने खरे झाले. दुसऱ्या दिवशी तुळजापूरहून निघण्यापूर्वी भस्मेंनी महाराजांना भरवले. सर्वांची जेवणे झाली. सगळे मोटारीतून निघाले. महाराज मोटारीत बसले. भस्मेंना समोर बसवले. महाराजांनी त्यांचा फेटा काढून आपली दोन्ही चरणकमले भस्मेंच्या मस्तकावर ठेवली. महाराजांचा चरणस्पर्श होताच भस्मे रंगून गेले. महाराजांनी त्यांना जणू आनंदाची दिव्य खाणच दिली होती. त्यानंतर भस्मेंच्या डोक्यावर कायमस्वरूपी महाराजांची सुंदर चरणकमले स्पष्टपणे शिक्कामोर्तब झाली होती. आयुष्यभर भस्मे त्या श्रीगुरूंच्या पादुका माथ्यावर घेऊन ब्रह्मानंदात राहत होते. भस्मेंना महाराजांचे हे जगावेगळे देणे होते. एकदा भस्मेंना महाराज म्हणाले, तुला जे काय पाहिजे ते माग. तेव्हा भस्मे म्हणाले, मला आत्मदर्शन देऊन माझा शेवट गोड करावा. भस्मे असे म्हणता क्षणीच महाराजांनी त्यांच्या उजव्या हातात आपला उजवा हात देऊन कानात गुह्य सांगितले आणि महाराज त्यांना शांतपणे म्हणाले, तुझे कार्य झाले, तुझे जीवन कृतार्थ झाले. आणि भस्मेंना महाराजांनी अत्यंत ममतेने कुरवाळले. भस्मे एकदा मठात समाधीसमोर उभे राहिले होते आणि त्यांच्या मनात विचार आला, मला प्रत्येक क्षणी महाराजांची आठवण होत असते, त्यांना माझी आठवण येत असेल का? तर समाधीतून आवाज आला, तुझी आठवण मी कायमच ठेवतो रे. आणि भस्मे जसा फेटा बांधत तसाच फेटा महाराजांच्या मस्तकावर दिसला. ते पाहून भस्मे चकित झाले. तेव्हापासून मूर्तीला तसाच फेटा बांधायचा रिवाज पडला आहे. एकदा पुण्यतिथीच्या दिवशी भस्मेंनी अखंड वीणा धरला होता. खूप गर्दी होती. समाधीला अभिषेक झाला. सगळेजण समाधीला अत्तर लावत होते, पण डॉक्टर धनेश्वरांनी मात्र भस्मेंच्या डोक्याला अत्तर लावले. भस्मे म्हणाले, अहो समाधी समोर आहे, तुम्ही माझ्या डोक्यावर का अत्तर लावता? तर धनेश्वर म्हणाले, मी केले ते बरोबर आहे. 1946 साली तुळजाभवानीसमोर महाराजांनी तुझ्या मस्तकावर पादुका दिल्या आहेत ना, त्यांना मी अत्तर लावतो. जे जे उपचार समाधीवर केले ते ते सर्व डॉक्टरांनी भस्मेंच्या डोक्यावर केले.
महाराजांनी पादुका दिल्या तेव्हा धनेश्वर तिथे नव्हते. भस्मे पण विसरून गेले होते. महाराजांनी धनेश्वरांना प्रेरणा दिली. धनेश्वर परमार्थात पुढे होते. भस्मेंना जाणीव करून देण्यासाठी महाराजच धनेश्वरांच्या मुखाने बोलले होते. एकदा चारीधाम यात्रा करून भस्मे कोल्हापूरला आले. जगन्मातेचा अभिषेक करायचा ठरवले. अभिषेकाला भस्मे स्वतः बसले. दुधाचा अभिषेक झाला. भटजी म्हणाले, देवीला मागा काय हवं ते. भस्मेंनी महालक्ष्मीकडे पाहिलं तर भगवतीच्या जागी त्यांना महाराज दिसले. ही समाधीनंतरची घटना होती. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.